तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव सातपुडा परिसरात मुसळधार पावसाची पुनरागमन. जळगाव जिल्ह्यातील जम्मू तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी तब्बल साडेतीन महिन्यांनंतर मुसळधार पावसाचे आगमन झाले आहे. उमापूर आणि आसपासच्या परिसरात सोळा सप्टेंबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे नागरिकांमध्ये दिलासा तर प्रशासनात सज्जतेची भावना निर्माण झाली आहे. पावसाच्या कमतरतेने त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांसाठी हा पाऊस वरदान ठरला आहे. सातपुडा परिसरात निसर्गाची मेघमेया. सातपुडा पर्वतरांगांजवळील राजुरा धरण परिसरात मुसळधार पावसाचा जोर कायम असून नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले आहे. याआधी पावसाळ्याच्या सुरुवातीला या परिसरात पावसाची कमतरता होती. पाण्याची टंचाई निर्माण झाल्याने शेतकरी व गावकरी दोघेही चिंतेत होते. आता मात्र मुसळधार पावसामुळे जलसाठ्यात झपाट्याने वाढ होऊ लागली आहे. पावसाच्या तडाख्यामुळे सातपुडा भागातल्या नदीपात्रात पाणी वाढल्याने प्रशासनाने नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. पाण्याच्या प्रचंड प्रवाहामुळे पूरस्थिती उद्भवू नये यासाठी स्थानिक ग्रामपंचायती व महसूल विभाग सतर्क झाले आहे. धरणसाठ्यात जलभरतीचा वेग वाढला. घोराळा धरण सध्या तब्बल सत्तर टक्के क्षमतेने भरले असून शिल्लक पाणी साठवणुकीसाठी अजून काही दिवसांचा पाऊस पुरेसा ठरू शकतो. त्याचबरोबर धानोरा, महासिद्ध, हत्तीपोल या धरणांमध्येही जलसाठ्यात लक्षणीय वाढ दिसून येत आहे. पाण्याच्या आगमनामुळे या परिसरातील जलस्रोत पुन्हा एकदा सक्रिय झाले आहे. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे पाणीपुरवठा योजना व सिंचन योजनांना चालना मिळणार आहे. यामुळे शेतकरी वर्गाला दिलासा मिळेल, तसेच उन्हाळ्यातील पाण्याच्या तुटवड्याचा प्रश्न काही प्रमाणात सुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा. मागील काही महिन्यांपासून पावसाच्या कमतरतेमुळे खरीप हंगामावर संकट ओढवले होते. आता झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीप पिकांना पोषक वातावरण मिळण्याची अपेक्षा आहे. पिकांना जीवदान मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण पसरले आहे. सातपुडा परिसरात गेल्या काही वर्षांत हवामानातील बदलांमुळे अनिश्चित पावसाची परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु या वर्षी झालेल्या जोरदार पावसामुळे परिसरातील भूजल पातळी वाढण्यास मदत होणार असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. प्रशासन सज्ज, नागरिकांना इशारा. सातपुडा भागात पावसाचा जोर कायम राहिल्यास काही ठिकाणी पाण्याचा निचरा होण्यासाठी अतिरिक्त उपाययोजना केल्या जातील.
नागरिकांनी नदीनाल्याजवळ जाणे टाळावे तसेच प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन स्थानिक अधिकाऱ्यांनी केले आहे. संपूर्ण सातपुडा परिसरात मुसळधार पावसाने दिलासा दिला असला तरी काही ठिकाणी धोका वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच प्रशासन व ग्रामपंचायती सज्ज असून बचाव कार्यासाठी टीम तयार ठेवण्यात आली आहे. एकूणच साडेतीन महिन्यांच्या विश्रांतीनंतर आलेल्या या मुसळधार पावसामुळे सातपुडा परिसर पुन्हा एकदा हिरवागार होऊ लागला असून नदी, नाले, धरणे जलसंपत्तीने परिपूर्ण होत आहे. शेतकरी, ग्रामस्थ आणि प्रशासन या तिघांनाही या पावसाने दिलासा दिला आहे.